नमस्कार, तर आज मी बनवत आहे मटर पुलाव. खूप चविष्ट लागतो हा. तर बघूया याची रेसिपी. झटपट बनणारा आहे हा. तर आपल्याला लागणार आहे एक कप बासमती तांदूळ. तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला तो, आणि अर्धा ते पाऊण तास आपल्याला भिजून घ्यायचा आहे छान. त्याच्यामुळे आपला भात छान फुलतो. आता मटर घेतलेला आहे एक कप, एक कांदा कापून घेतलेला आहे लांबसर, आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, तिखट मिरच्या आहे ह्या कापून घेतल्या आहे, आणि अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे हे किसलेलं, थोडी दालचिनीचे तुकडे घेतले, दहा ते बारा मिरी, पाच सहा लवंग, एक मोठी वेलची, एक स्टार फूल आणि हे दोन तमालपत्र, एक चमचा जिरं. आता मीठ घेतलेलं आहे चवीपुरता, कोथिंबीर आहे आणि हे काजू घेतलेले दहा ते पंधरा काजू घ्यायचे. आता आपण फोडणी करून घेऊया. आता तेल टाकलं आहे मी तीन ते चार पळी, तुम्ही तूप पण वापरू शकता, त्याच्याने पण छान फ्लेवर येतो. आता हे छान गरम करून घ्यायचं आहे. आता जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जिरं किती छान फुललं आहे बघा. आता आपल्याला हे खडे मसाले टाकून घ्यायचे आणि एक ते दीड मिनटं परतून घ्यायचे छान. आणि आपल्याला मग कांदा टाकून घ्यायचा आहे. माझ्याकडे सफेद कांदे आहे त्यामुळे कलर तुम्हाला दिसत नाही प्रॉपर व्हिडिओमध्ये. मिरची टाकून घेतली, कांदा टाकून घेतलाय. आता ते आपल्याला दोन तीन मिनिट असं परतत राहायचंय. कांदा छान गुलाबीसर होऊ द्यायचा आहे. हे बघा किती छान कलर दिसतोय, खूप मस्त लागतो हा पुलाव, जबरदस्त टेस्ट उतरते या मसाल्यांमुळे त्याची. आता हे किसलेलं आलं टाकून घेतलंय, ते पण छान फ्राय करून घ्यायचं एक दोन मिनटं. मीडियम फ्लेम ठेवलेली आहे मी. हे बघा परतून झालंय आता आपलं छान. आता मी थोडंसं हिंग टाकते, ते आपल्याला परतून घ्यायचंय. आता आपल्याला त्यात काजू टाकून घ्यायचे, ते पण एखाद मिनिट परतून घ्यायचे छान. तुमच्याकडे किशमिश असेल तर तुम्ही टाकू शकता, त्याच्याने पण अजून छान फ्लेवर येतो. माझ्याकडे नाही आहे आत्ता.
आता आपल्याला ते भिजलेले तांदूळ टाकून घ्यायचे आणि म मटर जे होते ते मी थोडं पाण्यात ठेवले होते पाच ते दहा मिनटं, कारण हे फ्रोझन वाटाणे आहे माझ्याकडे. आणि आता हे एकत्र छान मिक्स करून घ्यायचं, एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे छान. आणि मग आपल्याला दीड कप पाणी टाकायचं आहे. हे मी कढईत करते म्हणून दीड कप लागेल. तुम्ही प्रेशर कुकरमध्ये करणार तर एक ते सव्वा कप पाणी टाकायचं. हे बघा, टाकून घेतलं आहे पाणी. आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे पुन्हा. आपल्याला खूप जोरात असं प्रेशर नाही द्यायचं आहे, हलक्या हातानेच करायचं आहे. तांदूळ असं तुटायला नको. आता थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आपल्याला झाकण लावून तो दहा मिनटं मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी आता थोडं अर्धा लिंबाचा रस टाकून घेते. तुम्ही प्रेशर कुकमध्ये करत असाल तर आधीच टाकून घ्या. हे बघा किती छान झाला आहे आपला पुलाव, रेडी टू सर्व. नक्की ट्राय करा, खूप जबरदस्त लागतो हा. Thank you.